स्टार प्रवाहावरील Premachi Goshta या मालिकेत अभिनेत्री Swarda Thigale मुक्ताची भूमिका साकारते. या भूमिकेसाठी प्रेक्षकांकडून सुद्धा स्वरदाचं खूप कौतुक करण्यात येतंय. मात्र नुकताच स्वरदाचा एक अपघात झालाय. स्वरदाने सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर करत तिच्या या अपघाताची माहिती दिली आहे. तिच्या गाडीचा अपघात कसा झाला आणि गाडी कोणत्या परिस्थितीत आहे हे तिने या व्हिडिओत दाखवलंय. स्वरदाने तिच्या सहकलाकारांनाही स्वतःची काळजी घेण्याचं आवाहन केलंय.
सो आत्ता 6 वाजलेत आणि पहाटे 5:30 वाजता आज हा किस्सा माझ्याबरोबर झाला आहे. हे दिसतंय, अख्खी हेडलाईट गेली आहे, हे गेलंय, चाक गेलंय आणि हे सगळं असं आतमध्ये घुसलंय माझं दार आणि आता हे माझं दार ओपन होत नाही आहे. I cannot open my door. मी त्या साईडच्या दरवाजानी उतरली आत्ता गाडीमधून. This is completely damaged. म्हणजे मी काल सकाळी 7 ते 10ची शिफ्ट होती आमची. मी स्टार प्रवाहाचा Premachi Goshta हा शो करते, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. माझे फॅन्स, प्रेक्षक, सहकलाकार. काल सकाळी 7च्या शिफ्टला काम सुरू केलंय, ते आज पहाटे 5 वाजता माझं पॅकअप झालंय आणि मी एकटी ड्राईव्ह करत आली आहे ही गाडी मढला चांदिवली स्टुडिओवरून आणि मला झोप लागली, मी पेंगत होते कारण मी प्रचंड थकले, कारण सकाळी 7 वाजल्यापासून जे आम्ही शूट करतोय ते पहाटे 5पर्यंत मी शूट करतेय आणि त्यामुळे हे मेजर नुकसान झालेलं आहे मला, फार महागात पडलेलं आहे मला हा महासंगम आणि हे शूट आमचं. स्टार प्रवाहासाठी आम्ही जो महासंगम करत होतो ते फारच महागात पडलंय मला. आता हा कितीचा फटका बसणार आहे मला I have no idea, पण एवढंच मी थँकफुल आहे की माझ्या जीवावर बेतला नाही, ते मेजर ॲक्सिडेंट झाला नाही की मी झोप लागून कुठेतरी जोरात धडकली गाडी आणि जीवावर आलं नाही माझ्या, एवढंच मला काय ते बरं वाटतंय. तर मला माझ्या सहकलाकारांना एक विनंती आहे की तुम्ही असं नका करू. मला कळलंय की मला फ्युचरमध्ये काय नाही करायचं आहे आयुष्यात, पण ह्यातून तुम्ही तरी शिका आणि तुम्ही तुमच्या जीवाशी नका खेळू. तर काम काय होत राहील, पण तुमचा जीव महत्त्वाचा आहे, हे एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे.
लवकरच स्टार प्रवाहावर महानायिकांचा महासंगम आपल्याला पाहायला मिळणार आहे. 15 महानायिका एकत्र आपल्याला दिसणार आहेत. या महासंगमासाठी तुम्ही उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.